या ठिकाणी माननीय श्री विश्वनाथ डांगे बापू यांचे वाढदिवसानिमित्त सोळा ते अठरा ऑगस्ट या दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन आदरणीय अण्णासाहेब डांगे चौक गणेशोत्सव मंडळातर्फे भारतीय जनता पार्टीचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक चिमण भाऊ यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आलेलं आहे. तर या आपणाला संबोधित करण्यासाठी या या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या गौरव समितीचे विश्वनाथ डांगे बापू वाढदिवस गौरव समितीचे अध्यक्ष मान्य मंदार जाधव, सचिव वसीम शेख, सदस्य गंगाराम शिंगाडे, व्यंकटेश राजपूत, प्रशांत यमगर हे सर्वजण या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित आहेत. तर या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की दिनांक सोळा रोजी शिराळनाका येथे अण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक महाविद्यालय आष्टा यांच्या मा माध्यमातून सर्वरोग निदान शिबिर आपण आयोजन केलेलं आहे. त्याचं नऊ ते दोन यावेळी शिराळनाका येथे आहे. त्यामध्ये मधुमेह, फिजिओथेरपी, हृदयरोग, त्वचारोग, डोळे इत्यादी सर्व गोष्टींची तपासणी व ई सी जीसारख्या सुविधा, सर्व रोगांचं अचूक निदान आणि अचूक औषधोपचार या शिबिराच्या माध्यमातून गरजूंना मिळणार आहे. तरी गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच सतरा रोजी चित्रकला स्पर्धा डांगे इंटरनॅशनल स्कूल येथे सकाळ सकाळच्या सत्रामध्ये आयोजित केलेले आहे. त्याचीही बऱ्यापैकी नोंदणी झालेली आहे. साधारणतः साडेचारशे पाचशेच्या आसपास विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतील असा अंदाज आहे. त्याच दिवशी संध्याकाळी पाककले स्पर् पाककलेच्या स्पर्धेचंही महिलांसाठी प्रभागातील सामाजिक कार्यकर्त्या मृणाल जाधव, वर्षा माने आणि फरीदा चाऊस या तीन सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून महिलांसाठी पाककले स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच दुसऱ्या दिवशी अठरा रोजी मार्केट यार्ड येथे सवलतीच्या दरात कांदा विक्री ही बापूंच्या वाढदिवसानिमित्त मदन रासकर यांच्यामार्फत आयोजित केलेली आहे. तसेच मूकबधीर शाळा या ठिकाणी वृक्षारोपण आणि मिठाई वाटप असाही कार्यक्रम आहे. आणि शहरात विविध ठिकाणी आठ ते दहा ठिकाणी सत्कार समारंभाचे आयोजन त्या दिवशी दिवसभरामध्ये आहे. आणि मुख्य कार्यक्रम संध्याकाळी जिल्हा आणि तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये डांगे चौक येथे आयोजित केलेला आहे. तरी या सर्व कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. नमस्कार.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.
अनेक वर्षांची परंपरा आणि अस्सल शुद्धतेचं प्रतीक, विश्वासाचं नातं, हुतात्मा दूध. हुतात्मा म्हणजे एकदम ओके.